सत्तेच्या लढ्यातील माझे सर्व सहकारी मित्र, बंधूंना आणि माय बहिणी, मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. कारण एकतर कार्यकर्ता म्हणून जसं डॉक्टर बाबूराव गुरव म्हणाले तसे गौरवाचे, सत्काराचे क्षण फार कमी असतात, टीका टिप्पणीचे आणि समीक्षेचे क्षण जास्त असतात. कोणत्या तरी निमित्तानं का असेना आपण एका वेगळ्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांच्या सोबत संवाद साधता येणं हे पण माझ्यासारख्याच्या दृष्टीनं एक चांगलं आहे. मी विद्वान नाही, मी पुस्तकं वाचून आणि थेऱ्या समजून चळवळीत आलेला कार्यकर्ता नाही. मी माझी दुःख कशी कमी होतील या प्रयत्नातून वाट काढत काढत चळवळीत आलेला कार्यकर्ता. गेली तीस पस्तीस वर्ष अखंडपणे चळवळीत काम केल्यानंतर महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्राबाहेरच्या सगळ्याच राबणाऱ्या बहुजन समाजाची दुःख बघितल्यानंतर त्यांच्या दुःखांचे वेगवेगळे पदर, म्हणजे जाती व्यवस्थेचे असतील, स्त्री पुरुष भेदाचे असतील, आदिवासी बिगर आदिवासी, भटके विमुक्त, सगळ्या आलुतेदार बलुतेदार, हे सगळे जे दुःखाचे, शोषणाचे, दडपशाहीचे पदर बघून सुद्धा मन खिन्न करून पुन्हा याच्या विरोधात लढलंच पाहिजे या उमेदीनं चळवळीत राहिलेला मी एक कार्यकर्ता आहे. मला सांगायला खरं तर लाज नाही वाटत, अभिमान वाटतो की अन्यायाच्या विरोधात लढण्याची जी माझी प्रेरणा आहे ती माझ्या आईची आहे, एका स्त्रीची आहे. बारा वर्षे शिळीसारखं जगण्यापेक्षा बारा दिवस वाघासारखं जगावं असं पहिल्यांदा तिने मला सांगितलं होतं. आणि जाती व्यवस्थेच्या विरोधातल्या लढ्याचा पहिला अंकुर सुद्धा तिनंच माझ्या मनामध्ये फुलवलेला होता. मला चांगली आई मिळाली, सगळ्यांनाच मिळायला पाहिजे खरं तर, पण माझे मित्र सुद्धा मला चांगले मिळाले. अन्यायाच्या विरोधात लढत असताना विद्यार्थी चळवळीत आलो, त्यावेळेला माझ्यासोबत माझ्याच पद्धतीने विचार करणारे आणि अन्यायाच्या विरोधात लढणाऱ्या मित्रांचा एक समूह मला मिळाला. त्यावेळी आम्ही एक परिवर्तनवादी विद्यार्थी संघटना स्थापन केली होती. हे जसे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबद्दल, कॉलेजमधल्या प्रश्नाबद्दल लढत होती, तशीच ती विद्यार्थ्यांची संघटना ही शेतकऱ्यांच्या तंबाखूच्या आंदोलनामध्ये सुद्धा पुढाकारानं सहभागी झालेली संघटना होती. ज्या चळवळीमध्ये नऊ हुतात्मे झाले. ही संघटना ही तंबाखू स्त्रियांच्या संघटनेमध्ये सहभागी होणारी विद्यार्थी चळवळ होती. त्या चळवळीचे त्यावेळचे अध्यक्ष, परिवर्तनवादी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष, आम्ही अखंडपणे एकत्र आहोत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष वसंत भोसले हे परिवर्तनवादी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष. म्हणजे मित्र चांगलं मिळणे हे सुद्धा जास्त महत्वाचं आहे, संगत चांगली असणं हे सुद्धा जास्त महत्वाचं आहे, हे त्यासाठी सांगितलं. आम्ही मित्र आहोत, चुकलं तर आम्ही पब्लिकमध्ये सांगत नाही, पण खाजगीमध्ये आम्ही एकमेकाला धरून खेचतो. लई शहाणपण सांगू नको, बाद झालं तुझं, सुधारायचं बघ. आम्ही एकमेकाला सांगत राहिलो. आम्ही आमच्या चुका एकमेकाच्या पदरात घालून, पोटात घालून पुढं पण गेलेलो आहोत. हे सगळं चळवळीमध्ये येत असताना, चळवळीत वाढत असताना जे वातावरण समतेच्या बाजूने काम करणारं माझ्यासारख्याला मिळालं तसं सगळ्यांना मिळायला पाहिजे असं मला वाटतं. माझं लग्न झालं, माझी सहचारिणी आज तुमच्या समोर बसलेली आहे. जसं मला आईनं या विचारामध्ये समर्थपणे पुढे जाण्यासाठी मार्गदर्शन केलं, समर्थन दिलं, तसं जर माझ्या पत्नीनं मला समर्थन दिलं नसतं तर मला नाही वाटत की मी तुमच्यासोबत चळवळीत काम करू शकलो असतो. मी चळवळीमध्ये टिकण्यामध्ये जसा माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा वाटा आहे तसाच माझ्या पत्नीचा पण सगळ्यात मोठा वाटा आहे, हे पण आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे ती फक्त मागं राहणारी एक स्त्री पुढे काढून कार्य करते असं नाही, तर स्वतः व्यवहारामध्ये सुद्धा ती समतेच्या बाजूनं, चळवळीच्या बाजूनं उभी राहणारी एक स्त्री आहे, विचारवंत स्त्री आहे. संधी मिळेल तिथं ती सुद्धा मांडणी करते, विचार करते. आणि दुसरं खरं सांगतो की माझा सगळा चळवळीतला खर्च एक शब्दही न बोलता ती स्वतःच उचलते. फक्त माझा नाही, माझ्यासोबत तरुण कार्यकर्ते भयंकर आहेत, त्याच्यातले कोणाला अडचण आली तर ती कमी करत नाही, ती उभी राहते. म्हणून आम्ही सगळेजण चळवळीत काम करू शकतो. खरं आहे की ज्या काळामध्ये मी चळवळीत कामाला सुरुवात केली तात्या, त्यावेळेला सगळीकडे निराशेचा सूर, जे दलित पॅन्थर संपलं, युवक क्रांती दल संपलं, डाव्या पक्षांचे आमदार खासदार निवडून यायचे बंद झाले, आणि जे आम्ही कुठल्याही विचारांची बांधिलकी मानत नाही असं म्हणणाऱ्यांचा समाजावरचा प्रभाव वाढत चाललेला. म्हणजे आम्हाला फक्त दर मिळाला पाहिजे म्हणणारे शेतकऱ्यांचे नेते शरद जोशी हिरो, आमचे पण हिरो होते. कामगारांचा दरवाढ मिळाले की काम झालं म्हणणारे दत्ता सामंत महाराष्ट्राचे हिरो होते. म्हणजे आम्हाला बाकी तत्वज्ञान माहित नाही, दारिद्र्य काय याच्याशी आमचा काही संबंध नाही, मालक मोठे का होतात, कामगाराला न्याय का मिळत नाही, सामाजिक अन्यायाचे काय आम्ही बोलणार नाही. एक कलमी कार्यक्रम असं घेऊन जाणारे त्यावेळेला प्रभावी होते. त्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या समोरचं आव्हान खूप मोठं होतं. जिकडे बघावं तिकडे निराशा.
त्यातनं एक चॅलेंज म्हणून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पुढे जावं लागलं. प्रत्येक गोष्टीचा विचार करावा लागला. रोड मॅप तयार नव्हता. रोड मॅप मध्ये क्रांती करण्यासाठी एक दोन तीन ब्ल्यू प्रिंट कम्युनिस्टांच्या भाषेमध्ये काय कामाचे नाही हे स्पष्ट झालं होतं. चळवळीत आलो आणि रशिया कोसळला, चळवळीत आलो आणि चीनमधलं सगळं बाजूला गेलं. कोणाचं नाव सांगून चळवळ करणार आहात? स्वतः प्रश्न सामोरे जाऊन जर तुम्हाला या सामाजिक अन्यायाच्या विरोधात लढायचं असेल तर नवा मार्ग शोधला पाहिजे. अशा अवस्थेमध्ये चळवळीत आलेल्या कार्यकर्त्यांचा मी एक प्रतिनिधी, म्हणून आम्हाला सगळे जुने पॅटर्न बाजूला ठेवून नव्या पद्धतीने विचार करण्याची जबरदस्ती त्या व्यवस्थेने केली. आम्ही त्याला सामोरे जायचा प्रयत्न केला. यशस्वी किती झाले माहित नाही मला, काळ ठरवी. पण जर का इथल्या राबणाऱ्या बहुजन समाजाची सगळी दुःख संपायची असतील तर तो स्वतः जोपर्यंत मोकळेपणानं स्वतःच्या व्यवस्थेबद्दल अवस्थेबद्दल विचार करत नाही तोपर्यंत कोणतरी येऊन त्याची मुक्तता करील, कोणी नाही. त्यासाठी माणसं विचार करू शकली पाहिजेत, म्हणून प्रयत्न करण्यावर भर दिला पाहिजे, असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पस्तीस चाळीस वर्षाच्या अनुभवातून वाटतं. माणसं विचार करायला कशी शिकतील? कलम करून नाही शिकणार. अमुक तमुक विद्वानांचे फोटो दाखवून जगभरातल्या नाही होणार. आतापर्यंत आमच्या माणसांची जी मानसिक अवस्था आहे, गुलामगिरी आहे, त्याची कारणं काय आहेत हे शोधलं पाहिजे आणि त्याच्या विरोधात सगळ्यांनी मिळून उभं राहण्यासाठीची ताकद एकजूट केली पाहिजे, तरच समतेच्या लढ्याकडे आपण पुढे जाऊ शकतो. त्यासाठी आता राबणाऱ्या बहुजन समाजातल्या स्त्री पुरुषांच्या समोर कुठल्या प्रकारची आव्हान आहेत ही समजून घ्यायला पाहिजे. त्याशिवाय आपण फार पुढे जाऊ शकणार नाही. या गरजेतून आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने विचार करायला लागलो. स्त्री मुक्तीचा लढा असेल, जातीअंताचा लढा असेल, आदिवासी भागातले प्रश्न असतील, भटक्या विमुक्तांचे प्रश्न असतील, भूमिहीनांचे प्रश्न असतील, आम्हाला प्रत्येक ठिकाणी लक्ष घालावं लागलं, प्रत्येक ठिकाणी मूलभूतरित्या विचार करावा लागला. फक्त पाणी द्या एवढं पुरेसं नव्हतं. म्हणून मग आम्हाला दुष्काळ हटवण्यासाठी काय केलं पाहिजे? दुष्काळ निर्मूलनाचा विचार महत्वाचा आहे. जर शेतकऱ्यांची मुलं मुंबईला जाऊन हमाली करायची नसतील आणि हमालांची संघटना बांधून नाव मिळवण्यापेक्षा हमाली करायलाच लागू नये याच्यासाठी काय करायचं, ह्या मूलभूत प्रश्नांनी आम्हाला त्यावेळी छळायला सुरू केलेलं होतं.
आदिवासींना जमिनी मिळाल्या पाहिजेत, पण आदिवासी संस्कृतीच्या बाबतीमध्ये जसा भेदभाव का केला जातो, हे भेदभाव करणारे कोण आहेत, हे जेव्हा आपण शोधायला लागलो त्यावेळी मग तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, बसवण्णा आणि गौतम बुद्ध दिसायला लागतात. तुमची विचार पद्धती, तुमच्या समाजाची जीवन रीत, या सगळ्याबद्दल क्रांतिकारक आणि वेगळी मांडणी केल्याशिवाय या सगळ्या राबणाऱ्या बहुजन समाजातल्या स्त्री पुरुषांची दुःख संपणार नाही. त्यासाठी माणसांची